सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
माळशेज घाटात अनेक दिवसांपासून खड्डे पडले असून याकडे महामार्ग अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचे चित्र उघडकीस आले आहे. माळशेज घाटात करोडो रुपयांची कामे सुरू आहेत, मात्र मंदिर परिसरात मोठमोठे खड्डे पडले असून याकडे प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. संपूर्ण घाट सिमेंट केले, परंतु मंदिर परिसरातच का नाही असा प्रश्न जनतेला पडला आहे. हे खड्डे 2 दिवसात बुजले नाही तर शिवसेना टॉईल आंदोलन करण्यात येईल अशी मागणी शिवसेना उपतालुका प्रमुख राजेश भांगे यांनी केली आहे. हे खड्डे चुकवताना वाहक चालकांना तारेवरची कसरत करावी लागत असून खड्डे चुकवताना अनेक वेळा अपघात झाले आहेत. याची दखल त्वरित घ्यावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.